हा आपला पहिला ब्लॉग आहे, आपण सुरुवात करतोय ब्लॉगला. आता जरा धावपळ पण जास्त आहे, पण आपण अं, आपला पहिला ब्लॉग मध्ये आपण सांगतोय की आपण आता चाललोय अं, मठामध्ये, स्वामींच्या मठात चाललोय.
बरोबर. मठात स्वामींच्या तिथे दर्शन घेऊया आपण.
तिथून आपल्याला ती- दर्शन घेऊन आपण जर तिकडून आपल्याला परत पुढे जायचंय.
तुम्ही पण दर्शन करा.
आपलं थोडं अजून एक काम आहे.
भाऊ पण येते,
बघा बा, आप- आपण तिघ जण आहात सध्या तरी गाडीवरती.
मी सुद्धा यांच्या सोबत आहे. चला तुम्ही पण आमच्या सोबत स्वामींच्या दर्शनाला.
नंतर देवी महात्म्य अष्टमध्याय श्री पुरुषोत्तम चरणार्पणमस्तु.
आता आम्ही स्वामींच्या मठात पोहोचलोय. आता आतमध्ये जाऊ दर्शन घेऊन.
प्रदान समायोग्य स्तोत्र उक्तेन सर्वांच्या
आता दर्शन झालेलं आहे.
आता आम्ही सगळे म्हणजे सगळे झाले आमच्याबरोबर फॅमिली पूर्ण, याची फॅमिली
बुद्धिरूपाने हृदय सर्व अपवर्ग देवी नारायण नमोस्तुते. कलाकाष्ठ रूपाने
आणि हे बघा हे मम्मी.
सोबत आमच्या मम्मी पप्पा सोबत.
परिणाम प्रदायिनी विश्वनाथ नारायण नमोस्तुते.
श्री स्वामी समर्थ.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
स्वामींचं दर्शन घ्यायला.
शिवशक्ती जीवनाशाय सत्यभूते सनातन गुणत्रय गुणमय
आज स्वामींचा प्रकट दिन आहे, त्याच्यामुळे आम्ही
आमच्या इथून तुमचं पण दर्शन झालं असेल, आम्हाला माहिती आहे.
नारायण नमोस्तुते. शरणागत दीनाथ परित्राण परायणे सर्व
श्री स्वामी
ही स्वामी समर्थ.
शाती देवी.
बोल बोल तू, हा बोल.
बोल बोल.
आम्ही आता चाललोय वेदांची गाडी आणायला. चार पाच दिवस झाले गाडी तिथेच आहे.
दररोज फोन करते बाय, माहिती आहे का ती दररोज बाय फोन करते, पण मी आणतच नाही गाडी.
हो मग
त्याला किती जरी फोन आले पण हा बाई काय जायचं कामच नाही.
आता आम्ही चाललोय गाडी आणून.
गाडी वाय
शेवटी ते बोलतात तुमची गाडी विकून टाकू का, पण तेव्हा हा निघालाय.
बस आता पोचलेलो आहे आम्ही गाडी घ्यायला.
बाई पोहोचलो. आपली गाडी बघू आता, गाडी बघू आता कशी चालली, काय बघू आता. काय मग किती चांगली गेली गाडी.
हो मग.
नवीन गाडी भरली
नवीन गाडी पाहिजे,
आपली, नवीन गाडी आली बघा आता. त्या आयला गुढी पाडवायला फुल टाकाटाक करून शोरूम मधनं सर्व्हिस करा आणलेली, सर्व्हिस करा आणलेली भाई.
नवीन गाडी घेतली. हा भाई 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 इथं सर्व्हिस बिर्विस काय नाही, इथं लुटता लुटाचं काम आहे भाई, बाकी काय नाही.
नवीन नाही, नवीन नाही, नाही नाही
एक हप्ता लागता एवढा माझे सर्व्हिसिंगचा पैसे घेता भाई.
लय नाही पैसे, फक्त तेवीसशे रुपये. रोहन नवीन गाडी कशी वाटते रे?
एक नंबर, एक नंबर चालतोय.
हे चालतंय का बरोबर
आवाज आवाज बघ असा, एक नंबर आवाज आहे गाडीचा.
वाटतं का रे? हाय हाय बोजू वाटतं का?
आहे भूत नाही डायरेक्ट कुठली रे बेंटली बेंटली आवाज
मग बेंटली तुझ्या आयला चार चाक कुठं आणायचं त्याला?
नाही मग आहे भूत बरोबर आहे, आहे भूतच बरोबर आहे. मग
आकाश आहे महाराजांचा.
हे हळू घे बाई. आता ब्लॉगची एंडिंग, म्हणजे आता पूर्ण दिवस संपलाय आता.
सर्व कामं आपले झालेले आहेत. आधी मंदिरात गेलो, नंतर गाडीची सर्व्हिसिंग होती ती करून आलो. नंतर आपण त्यांनी पण आपलं फसवलं.
त्यांनी पण येडा मावला, त्यांनी पण भाई ते
बिल तर डायरेक्ट दोन अडीच हजार रुपये, पाचशे दहा हजारचं काम डायरेक्ट दोन हजार.
बिल लई मोठा घेतला गाड्याने. असं नाही आला पाहिजे जरा.
तिथं गाडी नाही न्यायची आता पुढच्या वेळेस बाई.
कसं आहे, पुढचीच गाडी तिकडे न्यायची, दुसरीकडे नेऊ गाडी.
हा, दुसरीकडे नेऊ. तिथं महाल लुटलाय आपल्याला, ते तर आहे, ते झालंय शंभर टक्के.
लुटलाय. हा, जरा आता आपला याचा पुढचा ब्लॉग पण अजून चांगला असेल.
हो
काय नाही, आता आपण लोकल, आपण जरा म्हणजे लोकल लाईफस्टाईल कशी जातात, म्हणजे आपलं बाईकवरती रोजचा, त्या पद्धतीने आम्ही आमचा ब्लॉग केला, ब्लॉग आमचा सुरू केलेला, सुरुवात आमची त्या पद्धतीने होती.
हो, रोजचा रोजचा रे रोजचा रोजचे ब्लॉग आपले. बरोबर.
आता आम्ही पुढचा ब्लॉग तुम्ही बघसाल, अजून तुम्हाला खूप मजा येईल यामध्ये.
हो मग.
तुम्ही पण बघा आमचा ब्लॉग, जरा आम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करून करून टाका आमच्याकडे.
हो, आजचा दिवस एंड करूया तिथेच आपण.
आणि आजचा दिवस आपण इकडे समाप्त करून टाकू.